हातकणंगले तालुक्यातील तळसंदे येथील दोन घरातून सशस्त्राचा धाक दाखवून साडेअठरा तोळं सोनं आणि रोख पन्नास हजार रुपये घेऊन अज्ञात चोरट्यांनी पलायन केलं. दरम्यान अन्य दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न अयशस्वी झाला. प्रदीप मारुती चव्हाण यांच्या घरातील आतून असणारी कडी कटावणीनं तोडून घरात प्रवेश झाला. आवाजानं घरातील लोक जागे झाले, त्यामुळे चोरट्यांनी प्रदीप चव्हाण यांच्या आईच्या गळ्यात असलेल्या सोन्याची साखळी हिसकावून घेऊन पलायन केलं. या प्रकारानंतर चोरट्यांनी तळसंदे वारणानगर रोडवरील सीमा बायोटेक नजीक असलेल्या बाळासाहेब चौगुले वाठारकर यांच्या घराकडे मोर्चा वळवला. या घरातील बाळासाहेब व त्यांच्या पत्नी गावातच असलेल्या नातेवाईकांच्या घरी मृत्यू झाल्यानं रात्री गेले होते. मुलगा सुधीर बाहेरगावी गेला होता, त्यामुळे बाळासाहेब यांनी जाताना घराला बाहेरून कुलूप लावलं होतं व घरी त्यांची सून प्रीतम सुधीर चौगुले, नात सिद्धी सुधीर चौगुले वय वर्ष चार या घरी होत्या. चोरट्यांनी घराला बाहेरून असलेलं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. एका खोलीतील रोख रक्कम चोरट्यांना मिळाली. दरम्यान दुसऱ्या खोलीत प्रवेश करताच तिथे सून प्रीतम व नात सिद्धी झोपल्या होत्या. चोरट्यांचा आवाज ऐकून त्या जाग्या झाल्या व भयभीत झाल्या. चोरट्यांनी प्रीतम व सिद्धी यांच्या गळ्याला चाकू आणि कोयता लावला आणि तिजोरी फोडली. त्या तिजोरीत अठरा तोळे सोने व रोख पंचेचाळीस हजार रुपये घेऊन पलायन केलं. प्रीतम व सिद्धी जोराने ओरडू लागल्यानं शेजाऱ्यांना जाग आली, परंतु चोरट्यांनी चोरी करण्यापूर्वीच शेजाऱ्यांच्या घराला कर बाहेरून कडी लावली होती. या घटनेनंतर शेजाऱ्यांनी नवजीवन दूध संस्थेच्या कर्मचाऱ्यांना संपर्क साधून सायरन वाजवण्यात आला. त्यामुळे अख्खा गाव जागा झाला. तोपर्यंत चोरांनी पलायन केलं होतं. दोन्ही घरातील मिळून साडेअठरा तोळे सोने व रोख पन्नास हजार रुपये घेऊन चोरटे पसार झालेत. या घटनेची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास वडगाव पोलीस करीत आहेत. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S News.